अंबडमध्ये महसूल पंधरवड्याच्या दुसऱ्या दिवशी विविध उपक्रम. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभाग 1 ऑगस्टपासून जिल्ह्यात महसूल पंधरवडा राबवत आहे. अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार यांनी कळविल्यानुसार या महसूल पंधरवड्यात प्रत्येक दिवशी समाजाच्या विविध घटकातील नागरिकांसाठी विशेष मोहीम, कार्यक्रम, उपक्रम, शिबिरे, महसूल अदालत यांचे आयोजन करण्यात येणार आहे. महसूल सप्ताहामध्ये जिल्ह्यात विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे निवासी उपजिल्हा अधिकारी सोहम वाया यांनी कळविले आहे. त्यानुसार 2 ऑगस्ट रोजी अंबड तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आधार कार्ड केंद्र येथे भेट देऊन सृष्टी व देविता संतू जायभाये, रामकुवर कांबळे व इतर महिलांना आधार कार्डचे वाटप केले. उपस्थित नागरिकांशी चर्चा केली. यावेळी सोबत नायब तहसीलदार विश्वास धर्माधिकारी, कचरू कातर व मिलिंद शिंगारे होते. यानंतर उपविभागीय अधिकारी दीपक पाटील व तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी अंबडच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस भेट दिली. तेथे उपस्थित विद्यार्थ्यांना युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल उपविभागीय अधिकारी यांनी माहिती दिली. तसेच नमूद केले की सर्व विद्यार्थ्यांनी प्रशिक्षणासोबतच स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला पाहिजे, सामान्य ज्ञान ठेवले पाहिजे. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी या योजनेविषयी माहिती देताना म्हटले की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लाडका भाऊ योजना म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र शासन बेरोजगार तरुणांसाठी ही योजना राबवत आहे. तरुणांची रोजगार क्षमता आणि कौशल्य संच वाढवणे आणि त्यांना स्पर्धात्मक नोकरीच्या बाजारपेठेसाठी तयार करणे हे उद्दिष्ट आहे. पात्र उमेदवार हे 18 ते 35 वयोगटातील आणि महाराष्ट्रातील रहिवासी असावेत. दरवर्षी 10 लाख तरुणांना राज्य सरकारकडून दरमहा 10,000 रुपये स्टायपेंडसह प्रशिक्षण दिले जाईल. सरकारच्या अधिकृत आकडेवारीनुसार दरवर्षी 11 लाखांहून अधिक विद्यार्थी महाराष्ट्रातील शैक्षणिक संस्थांमधून पदवी, पदव्युत्तर आणि पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण होतात. उत्तीर्ण झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांना चांगल्या नोकऱ्या मिळतात, तर काही विद्यार्थी बेरोजगार राहतात. महाराष्ट्र शासनाचा कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम विभाग हा या योजनेचा नोडल विभाग आहे. 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा रुपये 6,000, ITI किंवा डिप्लोमा उत्तीर्ण युवकांसाठी प्रति महिना रुपये 8,000, पदवीधर तरुणांना दरमहा रुपये 10,000 रुपये मिळणार आहेत.